ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड माडखोलकर महाविद्यालयात रविवारी रोजगार मेळाव्याचं आयोजन. भारतीय जनता पार्टी व शिवाजीराव पाटील युवा मंचतर्फे रविवारी 11 फेब्रुवारी रोजी माडखोलकर महाविद्यालय चंदगड येथे भाजपा नेते भरमू अण्णा पाटील व निवडणूक प्रमुख चंदगड विधानसभा शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
मी शिवाजी पाटील, चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख या नात्याने आपल्या सर्व पत्रकार बांधवांना इथं बोलण्यामागचा उद्देश एवढाच होता की चंदगड विधानसभा क्षेत्रामध्ये आपण रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे 11 फेब्रुवारीला चंदगड इथे. त्यासाठी 75 कंपन्यांचं योगदान आहे आणि 75 कंपन्यांमधील सर्व कंपन्यांना त्यांच्या क्षमतेनुसार त्यांना रोजगार उपलब्ध होणार आहे. आणि त्यासाठी हा दिखावा नसून आमच्या चंदगड विधानसभा क्षेत्रातील सर्व नऊ तरुणांना जे आज पूर्ण शिक्षण करून ग्रॅज्युएशन घरी बसलेले आहेत त्यांच्यासाठी सराव शिबिर म्हणून तीन तीन ठिकाणी आपण तो प्रोग्राम ठेवलेला आहे. हा रोजगार मेळावा ही संधी कुठल्याही रोजगार मेळाव्याने आजपर्यंत कोणाला सुचलेली नाही आहे. रोजगार मेळावा दिखावासाठी भरवणं, दाखवणं, हजारोचे कामगार असा हा माझा उद्देश नाही आहे. आपल्या भागातील विद्यार्थी आपल्याकडे कॉन्व्हेंट हायस्कूल नसल्यामुळे इंग्लिशच्या बाबतीत आपण थोडीशी काय कमजोरी असेल ती भरून काढावी आणि शिबिरमध्ये 3 दिवस शिकायला का ठेवलं की त्यांना शिकल्यानंतर त्यांचा कॉन्फिडन्स वाढावा आणि इतर कंपन्यांच्या समोर बोलतेवेळी त्यांची बॉडी लँग्वेज सुधारावी आणि त्यांचा लाभ त्यांना व्हावा या दृष्टिकोनातून आपण सराव शिबिर ठेवले आणि 11 तारखेला आपण सर्व आवर्जून उपस्थित राहावी आणि खूप मोठ्या लोकसंख्येने उपस्थित राहावी माझी कळकळीची विनंती आहे. आणि हे माध्यम फक्त आम्ही आमच्या परीने, मी शिवाजी पाटील असेल, आमचे नेते आदरणीय भरमूअण्णा पाटील साहेब असतील, आमचे अध्यक्ष शांताराम बापट असतील आणि सगळे पदाधिकारी असतील, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, प्रभारी, पन्ना प्रमुख सगळेच काम करत असतील खरंच, तरीसुद्धा आज समाजामध्ये समाजात तिसरा डोळा म्हणून जे पत्रकार बांधवांकडे आम्ही आशेने बघतो, तुमच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात हा प्रश्न बेरोजगारी संपली पाहिजे आणि याचा आपल्याला तुमच्या माध्यमातून आपल्याला आपल्या चंदगड विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक कुटुंबाला याचा लाभ भेटला पाहिजे. म्हणून आपण उपस्थित पत्रकार प्रेसमध्ये आपण बोलून तुम्हाला ही विनंती करतो की आपण चांगल्या पद्धतीने आपण घरोघरी पोचू शकता. तसंच ह्यापूर्वीसुद्धा आपण मला खूप मदत केली आहे. ह्या नऊ तरुणांना आपण एक रोजगार देण्याच्या माध्यमातून हा पहिला एक विषय मी हातात घेतला आहे. ह्या अगोदर आम्ही राजगोळीला एक धर्माचं काम आम्ही हाती घेतलं, त्याला पण आपण सगळ्यांनी आपल्याला चांगल्या रीतीने आपल्याला सर्वांनी मदत केली, प्रोत्साहन दिलं, आशीर्वाद दिले, सोबत राहिला.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.